जय भीम, नमो बुद्धाय. आज मी अ, निलंगा या ठिकाणी संविधान सन्मान सभा ही अटेंड करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. अ, खरं तर आज अ, म्हणजे निलंगा किंवा लातूर, उस्मानाबाद, धाराशिव या ठिकाणी येत असताना अ, भंते सुमेध नागसेनजी आहेत, माझे धम्मगुरू आहेत. अ, यांचा नेहमी अ, खूप आधीपासून, दोन हजार पंधरा आणि त्याच्याही आधीपासून, माझ्या वडिलांपासून अ, त्यांचा सपोर्ट आम्हाला आहे आणि मग त्यांचा जो आदेश असतो आणि त्या पद्धतीने त्यांचे जे काही कार्यक्रम असतात ते कधीही मी नाकारत नाही आणि अ, त्यांच्या कार्यक्रमाला उपस्थित असतो. दहा तारखेचा खरं तर हा कार्यक्रम होता, परंतु मी व्हिएतनामला होतो. अ, संयुक्त राष्ट्राची तिथे बौद्ध परिषद होती आणि ती भारताच्या वतीने अटेंड करण्यासाठी होतो आणि दहा तारखेला माझा परतीचा प्रवास होता, म्हणून रिक्वेस्ट करून ती अकरा तारखेला करण्यात आली आणि म्हणून आज संविधान सभा ही अटेंड करण्यासाठी ते आलं. आणि संविधानाचं म्हणजे केवळ आम्हीच सन्मान नाही, तर जगात बाबासाहेब आंबेडकरांचा संविधानाचा सन्मान होतो. बराक ओबामा सारखा व्यक्ती बाबासाहेबांच्या संविधानासाठी अ, म्हणतो की बाबासाहेब जर आमच्या देशात जन्माला आले असते तर आम्ही अ, सूर्याचं नाव बदलून अ, आंबेडकर असं केलं असतं. तर अख्ख्या जगात संविधानाचा सन्मान आहे, तो आमच्या के केल्यानं किंवा न केल्यानं त्याची महती कमी होणार नाही आहे. परंतु संविधानाचं आज जो माझा विषय अ, मी आज मांडणार आहे की संविधानाला आज पंच्याहत्तर वर्ष अ, पूर्ण झालीत आणि कॉन्स्टिट्युशनल जे राईट्स आम्हाला मिळालेले आहेत त्या कॉन्स्टिट्युशनल राईट्सचा आम्ही अजून वापरही सुरूही केलेला नाही. कारण दोन आर्टिकल्स म्हणजे स्कॉलरशिप आणि नोकरी का हा पूर्ण संविधान नाही. संविधानाने अनेक आम्हाला अ, अधिकार दिलेले आहेत. त्या अधिकारांचा इतर धर्मातील, इतर समुदायातील लोक पुरेपूर वापर करून त्यांनी त्यांची एक स्वतंत्र व्यवस्था तयार केली. अजूनही आम्ही शासनाच्या व्यवस्थेवर अवलंबून आहोत. उद्या जर शासकीय या फॅसिलिटीज बंद झाल्या तर सगळ्यात आधी त्याचा एफेक्ट आम्हा लोकांना होणार आहे. आणि म्हणून या संविधानाचं, जोपर्यंत हा संविधान या देशावर आहे तोपर्यंत त्या संविधानिक अधिकारांचा कसा उप- उपयोग करून आम्ही स्वतंत्र अ, व्यवस्था कशी उभी करता येईल त्याच्यावर मी आज भाष्य करणार आहे. मग ती स्वतंत्र शैक्षणिक व्यवस्था असो, आर्थिक व्यवस्था असो, अ, या सगळ्या व्यवस्था आजही आमच्या हातात नाही आहे. एखादा ख्रिश्चन जर असेल तर त्याची अ, शिक्षणाची ही कधीही समस्या नसते, त्याची आरोग्याची आरोग्य हे त्याची कधीही समस्या नसते, अर्थ ही कधीही त्याची समस्या नसते. मुसलमानांची असेल, सिखांची असेल, जैनांची असेल, त्यांनी संविधानाचा पुरेपूर वापर करून त्यांच्या या स्वतंत्र व्यवस्था उभ्या केल्या. आज कॅथलिक बँक्स आहेत, आज अ, सिखांचे गुरुद्वारा आहेत, मुसलमानांचे मदरसे आहेत, हॉस्पिटल्स आहेत. आज एकच वर्ग या सगळ्यांमध्ये मागे पडलाय, तो म्हणजे अनुसूचित जातीचा किंवा बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा जो वर्ग आहे तो अजूनही सरकारी नोकऱ्या आणि गव्हर्नमेंट स्कॉलरशिप्स याच्यावरच अवलंबून आहे. आज सगळ्या शैक्षणिक क्षेत्राचं खाजगीकरण झालेलं आहे आणि स्कॉलरशिपवर जे आम्ही अवलंबून होतो ती स्कॉलरशिपच आमच्या हातून काढून घेतलेली आहे. मागच्या सात वर्षापासून गव्हर्नमेंट जॉब्सचा बॅकलॉग भरून काढण्यात आलेला नाही. सगळे जॉब्स प्रायव्हेटायझेशन त्याचं झालेलं आहे आणि आज खूप मोठा एफेक्ट या लोकांना आज बसणार आहे. येणाऱ्या दोन ते तीन वर्षात, पाच वर्षात याचे इफेक्ट्स आम्हाला दिसायला सुरुवात होईल. अजून दिसायला सुरुवात होत नाहीये, कारण आमची जो एक पिढी, आधीची जी पिढी आहे ती रिटायर व्हायला अजून दो दहा वर्ष तरी बाकी आहेत. एखाद ही जी पिढी रिटायर झाली तर दुसरी पिढी तिथे जाणार आहे, तिसरी पिढी जी जाणार आहे तिचे दरवाजे बंद झालेले आहेत. आणि म्हणून जेव्हा नवीन पिढी शासकीय नोकऱ्यांमध्ये समाविष्ट होण्यासाठी जाईल आणि ज्या दिवशी हे दा दरवाजे बंद आहेत हे त्यांना कळेल, त्या दिवशी खूप वेळ निघून गेलेला असेल. आणि म्हणून संविधान असेपर्यंत संविधानिक मार्गानं आपण हे सगळे स्वतःची स्वतंत्र व्यवस्था कशी उभी करता यावी याच्यावर आम्ही भर देणार आहोत. जगाचा आम्हाला खूप मोठा पाठिंबा आहे. आताच मी संयुक्त राष्ट्राच्या या बौद्ध परिषदेतून आलोय. या बौद्ध परिषदेत जवळपास पंच्याऐंशी देशाची लोक त्या ठिकाणी उपस्थित होती. हे सगळे देश आम्हाला सहकार्य करायला तयार आहेत, परंतु आम्ही बौद्ध म्हणून स्वतःची ओळख आजही या देशात निर्माण करू शकलेलो नाही आहोत. भा भारताच्या बाहेरील जे बौद्ध देश आहेत ते आम्हाला आजही जातीच्या एक समुदाय म्हणून आमच्याकडे बघतात की हे विशिष्ट या या जातीची लोक आहेत आणि त्या जातीच्या लोकांशी बौद्ध देशांना काही देणं घेणं नाही. आणि म्हणून आम्हाला जातीच्या या याच्यातून बाहेर पडून आम्हाला बौद्ध म्हणून जी बाबासाहेब आंबेडकरांनी ओळख निर्माण करून दिलेली आहे ती ओळख आम्हाला या देशामध्ये निर्माण करावी लागेल आणि देशाच्या बाहेर बाहेरून आम्हाला आमचा आवाज उठवावा लागेल. हेच आजच्या संविधान सभेच्या माध्यमातून मी या निलंग्याच्या जनतेला सांगणार आहे. आणि आपल्याही माध्यमातून लातूर असेल, जवळपासचे जिल्हे असतील त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवणं पोहोचवण्याची आपण भूमिका घ्या. त्यातही आम्ही स्वतंत्र अर्थव्यवस्थेवर काम करत आहोत. बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचं तर आम्ही काम करतच आहोत. त्याच पद्धतीने doctor B R Ambedkar multi state cooperative बँकेचीही आम्ही निर्मिती केलेली आहे आणि तिचाही प्रचार प्रसार आणि विस्तार करण्याच्या कामाकडे आम्ही लक्ष देत आहोत. अडीच हजार रुपयाचा शेअर प्रत्येक एका व्यक्तीला अडीच हजाराच्या वर एकही शेअर देता येत नाही असं आम्ही तो घटनेमध्ये कलम केलेला आहे. म्हणून प्रत्येकी अडीच हजार रुपयाचा शेअर एकशे दहा रुपये सरकारचे म्हणजे सव्वीसशे दहा रुपये देऊन आपण या बँकेचे शेअर होल्डर होऊ शकता आणि मग savings accounts, R Ds, F Ds असे तयार करून आपण स्वतंत्र बँकिंग सेक्टर जो आहे तो बौद्धांचा उभा करत आहोत, अनुसूचित जातीच्या लोकांचा उभा करत आहोत. अशा पद्धतीने स्वतंत्र बँकिंग सिस्टम. कोणाचाही मॅनिफेस्टो असो, काँग्रेसचा असो का बीजेपीचा असो, हे मॅनिफेस्टो असे वाटतात की पहिली किंवा दुसरी इलेक्शनचे मॅनिफेस्टो असावेत. कारण आजही आमचा मॅनिफेस्टोवर जर तुम्ही नोकरीचा मुद्दा असेल, तुमच्याकडे शिक्षणाचा मुद्दा असेल, तर आपण पंच्याहत्तर वर्ष स्वातंत्र्याचं काय आपण साजरे करत आहोत. आता पंच्याहत्तर सोळा पंच्याहत्तर वर्ष आपण संविधानाचे साजरे करत आहोत आणि आजही आपली फंडामेंटल जे बेसिक नीड्स आहेत तेही अजून आपण देशाच्या लोकांची पूर्ण करू शकलेले नाही आहेत. जी डी पी या देशाचा किती खाली आलेला आहे हे सगळ्यांना माहीत आहे आणि त्यासाठी या देशातल्या गव्हर्नमेंट्सना, मग काँग्रेस असो, बीजेपी असो, कुणा या दोघांनाही माहीत आहे की या देशातल्या लोकांची नाडी काय आहे. धर्मासाठी एक धर्मवेडी लोक आहेत आणि मग त्यामध्ये या लोकांना धर्मामध्ये गुंतवून ठेवायचं. हिंदू मुसलमानांचे मुद्दे जे मुद्देही नसतात आपसात. आता तुम्ही बघितलं असेल, मागच्या सहा महिन्यापूर्वी मस्जिदींच्या खाली मंदिर शोधण्याचा कार्यक्रम पूर्ण देशात सुरू होता. त्याच्या आधी आपण बघितलं मस्जिदीचे भोंगे उतरवायचा कार्यक्रम सुरू होता. म्हणजे आम आमचं कुठेही शिक्षणाचा मुद्दा या देशामध्ये नाही, बेरोजगारीचा मुद्दा उचलला जात नाही. मुद्दे काय आहेत तर भोंगा आणि काय तर मंदिरं, अशा पद्धतीचे हे मुद्दे नॅशनल इश्यूजमध्ये कन्वर्ट केले जातात. इंडिया पाकिस्तान आणि त्याच्या माध्यमातून प्रायव्हेटायझेशनला मंजुरी दिली जाते आहे. सगळा देश एटी फाय पर्सेंट कंट्री हा पूर्ण रिसोर्सेस हे आता एक पाच ते सात परिवारांना विकून टाकलेले आहेत. हे सगळं कुठेतरी लपवण्यासाठी हे नॉन इश्यूजला इश्यूज केले जातात. आणि आज आपण बघतोय की कशा पद्धतीने मीडिया या देशाच्या लोकांचं फसवणूक करते. ज्या बातम्या नाहीत, जे इश्यूज घडलेही नाहीत, अशा पद्धतीने खूप मोठा अपप्रचार मीडियाच्या माध्यमातून सुरू आहे. आणि म्हणून लोकांना मूलभूत प्रश्नांकडे लोक, माझं म्हणणं आहे की वन फोर्टी करोड लोकांचा हा देश आहे, एकशे चाळीस करोड लोक जरी त्या ठिकाणी लक्ष देत नसतील तर कमीत कमी आम्ही आमच्या लोकांना तरी ती जागृत करत आहोत की इतर लोक कर करतील किंवा नाही करतील, पण आपण तरी आपली स्वतंत्र व्यवस्था उभी केली पाहिजे. शिक्षणासाठी, अर्थव्यवस्थेसाठी, आरोग्यासाठी आम्हाला कोणाच्याही दारात जाण्याची वेळ येऊ नये अशी व्यवस्था आपल्याला भारतात तयार करायची, त्यावर आम्ही काम करतो.